सकाळी पाच साडेपाच वाजता पडलेला कंटेनर तुम्ही पाहू शकता. इथे आपण नागपूरसाठी वळण घेतो आपण ज्या ठिकाणाहून vadpe घेऊन त्या ठिकाणी हा. आणि इथे मी अनेकदा बोललेलो, ही वळण जे आहे ना, ही धोकादायक वळण आहे. आपको आपको मार लगा है?
नहीं, मार नहीं लगा, हल्का सा लगा है।
अच्छा, हल्का सा लगा तो आपको निकाला कैसे?
मैं अपने से उतरा।
आपने आप निकले, ऊपर से निकले क्या? हा बघा, मुंबई नाशिक महामार्ग vadpeचा जो वळण आहे ग्लोबल कॉम्प्लेक्स, ज्या ठिकाणी आपल्याला मुंबईला जाण्याचे वळण घ्यावं लागतं. हे बघा किती भयानक हे वळण असतं. या ठिकाणी कंटेनर पडलेला आहे आणि हा कंटेनर मला वाटतं आता रात्रीचे वाजले दहा वाजून गेलेत आणि बहुतेक हा सकाळी पाच साडेपाच वाजता पडलेला कंटेनर तुम्ही पाहू शकता इथे. आणि पाच सकाळी पाच साडेपाच वाजता पडलेला कंटेनर अजून देखील इथनं हटवलेला नाही आहे. हे बघा, एवढा मोठा कंटेनर पूर्ण याची चेसी तुटलेला आहे. मुंबई नाशिक महामार्ग, तिथून गाड्या मधनं वळवत आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता, अरे बापरे किती मोठा कंटेनर पडलेला बघा. आणि याला हटवण्याचं काम काय अजून झालेलं दिसत नाहीये. याची केबिन पाहूयात आपण. अरे बाबा बाबा बाबा, भयानक एकदम. तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही, परंतु अरे बाबा बाबा भयंकर एकदम. पूर्ण केबिनची वाटले number M H forty three D X eight one three eight. पूर्ण प्रकारे पलटी झालेला फोर्टी फीट कंटेनर आहे हा. बाबा बाबा सहा चाकी. आणि इथे तुम्ही पाहू शकता आता जे जो samruddhi mahamarg आहे, ज्याला आपण नागपूरसाठी वळण घेतो आपण ज्या ठिकाणाहून vadpe घेऊन त्या ठिकाणी हा. आणि इथे मी अनेकदा बोललेलो, ही वळण जे आहे ना, ही धोकादायक वळण आहे. त्याच्या अगोदर सुद्धा एखाद्या इथे गाडी पलटी झालेली, एकदा एक बस पलटी झालेली. हा जो वळण आहे ना, जेव्हा गाडी सुसाट येते त्यावेळी इथे अचानक वळण घेतला तर गाड्या तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पलटी होते ते. तुम्ही कंटेनर तुम्हाला यात दिसत असेल, जेव्हा एखादी मोठी गाडी येईल इथे टॉर्च मारेल त्यावेळेस तुम्हाला दिसेल. हे बघा, हे बघा पुरा कंटेनर फोर्टी फीट. आणि आपण इथे ड्रायव्हरला विचारूया, ये आपका गाड़ी है? आपको आपको मार लगा है?
नहीं, मार नहीं लगा, हल्का सा लगा है।
अच्छा, हल्का सा लगा तो आपको निकाला कैसे?
मैं अपने से उतरा।
आपने आप निकले, ऊपर से निकले क्या? अरे बाप रे, तो ये गाड़ी
ये गाड़ी कंटेनर लेने के लिए आई है।
ओके
वहाँ से कोई इधर मशीन मिला तो पुलिस वाले नहीं रात में तैयार हुए, बिना पुलिस के तो गाड़ी निकाल नहीं सकते ना।
ओहो ओके ओके. तो ये जो अभी आप ट्रेलर लाए हैं, तो जो कंटेनर है वो कंटेनर निकाल के इस पे डाल दोगे तब जाएगा.
हाँ,
तो मतलब आप खुद गए थे, आप ये गाड़ी की गाड़ी मंगाए, आप गाड़ी मंगाए ना, तो ये अभी ये कब हटेगा?
गाड़ी मंगाए। ये सुबह में हटेगा, सुबह में।
सुबह में हटेगा, तो पुलिस वुलिस रहेगी ना, तो ये हटेगा कैसे वो भी थोड़ा टेंशन है, क्योंकि एक्चुअली ये बहुत डेंजर है, इससे पहले भी यहाँ पे ऐसी घटना हुई है.
हाँ।
आप कहाँ से आए, कहाँ पे जा रहे थे?
मुंबई जा रहे थे.
मुंबई जा रहे थे. कहाँ से निकले? J N P T.
हाँ, जन
J N P T से. तो जे एन पी टी से निकले तो ये कौन से रूट से आ गए यार?
नहीं नहीं, हम धुलिया से जसान कंपनी से भर के जैनपुर जा रहा था.
ओके ओके, धुलिया से निकले थे.
हाँ.
अच्छा, तो जे एन पी टी या मुंबई की तरफ जा रहे हो, जे एन पी टी की तरफ. ओके ओके, रास्ता तो बोले नहीं, क्योंकि ये तो ऊपर का अभी आगे जाके जब चालू हो जाएगा तब तुमको फ़ायदा रहेगा जे एन पी टी के लिए.
हाँ.
ओके ठीक है. सुबह साढ़े पाँच बजे हुआ.
हाँ.
ओके, आप अ, साथ में थे क्या अकेले थे?
नहीं, अकेले.
अकेले थे. ओके, तुम्ही बघा इथे सकाळी साडेपाच वाजता कंटेनर पडलेला, अ, तुम्हाला दिसलं असेल गाडीत. बाप रे बाप, ज़्यादा कुछ लगा नहीं, इतना ही लगा ना? ओके, नशीब चांगलं त्यांचे की त्यांना जास्त लागला नाही, डोक्याला थोडा मार लागलाय. आणि कंटेनर पूर्ण आता यांनी गाडी बोलवले, ती गाडी सकाळी येणार आहे आणि सकाळच्या वेळेस ह्यो कंटेनर उचलला जाईल इथनं. अं, त्यांना थोडा मार लागला त्यांच्या डोक्याला. तुम्ही पाहू शकता पुरा फोर्टी फीट आहे. बाप रे बाप, भयंकर. हा वळणच एकदम धोकादायक आहे. यापूर्वी देखील एकदा अशा झालेलं आहे इथनं. अं, आपल्यासाठी खास आपली मराठी. ओके ओके, व्यवस्थित व्यवस्थित. चला मग.